पश्चिम रेल्वेवरील मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे हाल. अंधेरी स्टेशन पुढे रेल्वे जात नसल्यानं प्रवाशांचा संताप. लालपरीचा प्रवास आता महागला. एसटी तिकिटांच्या दरात 15% वाढ. मध्यरात्रीपासून नवीन दर लागू. कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीचा जोर वाढणार. पुढील 5 दिवसांमध्ये तापमान घसरणार, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये सुरू होणार मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष. शासन निर्णय जारी. प्रक्रिया सोपी आणि होणार पेपरलेस. मालाड गोरेगाव पश्चिम विभागात आज पाणी पुरवठा बंद. पाणी जपून वापरण्याचं बीएमसीचं आवाहन. सिडकोच्या घरांसाठी नोंदणीची मुदत पुन्हा वाढवली. 31 जानेवारीपर्यंत करता येणार नोंदणी.